गायकवाड नाशिक जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध साही उमा पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टोम.
अरबाज खान जळगाव लाल कास्टूम, शुभम गत्या जालना. 77 किलो दुसरा तृतीय क्रमांकासाठी ही लढत लागत आहे. प्रेक्षक
स्पर्धेच्या निमित्तानं चेअरमन मारुती शेठ भालेराव आपण उपस्थित झाला, स्वागत.
67 kg bronze 1 झालेले अगोदर, आता 2 फक्त होईल. संजय गायकवाड नाशिक जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध साही उमा पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टोम. त्यानंतर 67 किलो फायनल प्रथमेश रानगे कोल्हापूर शहर रेड कास्टोम विरुद्ध किरण सत्रे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम. आपण तयार राहायचा.
जे कोचिंग करणार आहे त्या कोचच्या प्लॅटफॉर्म मध्ये बसा.
67 किलो झाल्यानंतर मॅट क्रमांक 1 वर 130 किलो मेडलच्या मॅचेस होतील. 130 किलो तयारीला लागायचा.
अतिशय रंगतदार रोमहर्षक नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य पहिलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झालेली आहेत. आपलं सर्वांचं स्वागत.
त्यानंतर 77 किलोची फायनलची लढत, एक रोमहर्षक लढत तुमच्या समोर येत आहे. समाधान भोसले धाराशिव लाल कास्टूम, प्रताप माने कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम. आपा एक मिनिट. 77 किलो फायनलची लढत आहे. समाधान भोसले धाराशिव, प्रताप माने कोल्हापूर जिल्हा.
कोच एक कोण आहे कोच नेमकं? तुकाराम बसतात तिथं आत बसा.
शंकरराव कडणे.
या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांचं फार मोठं योगदान लाभलं, ज्यांच्या माध्यमातून आपल्यासाठी जार उपलब्ध झाले ते शुभम फ्लॅगचे सर्वे सर्वा शुभम शेठ कानडे आपण उपस्थित झाला, स्वागत. अतिशय नेत्रदीपक रंगतदार रोमहर्षक कुस्ती स्पर्धा या कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. भव्य युवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य पैलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं स्वागत. प्रेक्षक बांधव आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहात, आपलं देखील मनापासून स्वागत.
63 किलो फायनल श्रीकांत कामन्ना कोल्हापूर शहर विरुद्ध तुषार पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम. आपण आतमध्ये यायचं आहे. 63 किलो फायनल आपण बॅरिकेडच्या आत येऊन आत यायचंय. आता बॅरिकेडच्या आत यायचं आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य सोलापूर विजयी. चला श्रीकांत कामन्ना आत या, तुषार पाटील आत या.
आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या अतिशय रंगतदार रोमहर्षक नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत.
63.